बोंबील आणि शेवगा ही भाजी नक्की करून बघा. चला तर आता आपण तयार करूया. त्यासाठी आपण चार पाच शेवगा घ्यायच्या आहेत आणि एक कांदा आपल्या गॅसवर भाजायला ठेवायचा आहे. त्यानंतर बोंबील व्यवस्थित स्वच्छ करून कट करून ते गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचे आहे आणि थोड्या वेळ ते पाण्यात ठेवायचे आहे. गरम पाण्यामध्ये ते एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. गरम पाण्यामध्ये आपण पाच मिनिटं ठेवू शकतो. त्यानंतर चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यासाठी लागणारा मसाला: भाजलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीरच्या काड्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, अद्रक, चार पाच मिरच्या आणि खोबरे किसलेले किंवा कट केलेले. त्यानंतर शेवगा शेंगा कट करून घेतले आहे. तव्यावरती आपल्याला एक चमच तेल टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये बोंबील टाकून लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. या पद्धतीने फ्राय झाले पाहिजे. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपण खोबरे भाजून घेणार आहोत आणि मिरच्याही टाकणार आहोत. तीही लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कांदा, अद्रक, लसूण हेही त्यावर भाजून घ्यायचे आहे आणि कोथिंबीरच्या काड्याही टाकायच्या आहे. अजून तेल टाकून ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत टोमॅटो. या पद्धतीने आपण मसाला भाजून घेतला आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. या पद्धतीने बारीक झाला आहे. दोन पळ्या तेल टाकून त्यामध्ये मसाला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर, kichan King मसाला, घरी बनवलेला गरम मसाला, halad आणि मीठ. तोपर्यंत मी भाकरी करते आहे. भाजीलाही तेल सुटले आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत मसाले. मसाले दोन तीन मिनिटं फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत शेवग्याच्या शेंगा.
हेही चार पाच मिनटं फ्राय केल्यानंतर गरम पाणी टाकणार आहोत. त्यासाठी मी एका गॅसवरती गरम पाणी करण्यासाठी ठेवले होते. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. शक्यतो काळ्या भाजीला गरम पाणीच टाकायचे आहे, मसाल्याची चव जात नाही. त्यानंतर आपण टाकणार आहोत बोंबील आणि झाकण ठेवून पाच सहा मिनिटं त्याला उकळी येऊ द्यायची आहे. आपली भाकरीही तयार झाली आहे. हे बघा, आपली भाजी रेडी झाली आहे. चला तर भाकरीसोबत खाऊया. अशाच नवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.